पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद नारायण बाबा महाराज, सच्चिदानंद नाना बाबा महाराज की जय. सब संतन की जय. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सीतानाथ समारंभा श्रीरामानंदार्य मध्यमां हस्तमाचार्य वैराग्यं वंदे गुरु परंपरा. गौरांगं रसमयं नित्यं रसाचार्यं रसोत्सुकं श्रीरामहर्षण देवाख्यं सद्गुरुं प्रणमाम्यहं, सद्गुरुं प्रणमाम्यहं, सद्गुरुं प्रणमाम्यहं. मज हृदयी सद्गुरु जेने तारिला संसार पुरू म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. प्रस्तुत आज तुमच्या आमच्या सर्वांचे हृदयस्थान गुरुवर्य नाना बाबा यांचं द्वितीय पुण्यस्मरण आहे. या सद्गुरूंच्या आमच्या समाजावर दोन व्यक्ती अशा होऊन गेल्या की ज्यांचे अनंत उपकार आहेत. एक सद्गुरू सावळाराम महाराज आणि एक सद्गुरू नाना बाबा. यांनी ही डोंबिवलीतील जेवढी गावं आहेत तेवढ्या गावागावामध्ये या संप्रदायाचा प्रसार करून या संप्रदायाची धुरा प्रत्येक बांधवाच्या हाती दिलेली आहे. ह्यांचे अनंत उपकार आहेत. येथे उपकारासाठी आले ज्या गरजा वैकुंठी, ह्या उक्तीप्रमाणे तुमच्या आमच्या मागे लागलेले जे संसाराचं जे कोड आहे त्या कोड्यातनं सोडवणारे जर कोणी असतील ते फक्त सद्गुरूच होय. सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आदी आदी. म्हणून योग्य तत्वनिष्ठ अशा सद्गुरूंची जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत हे आपलं कोडं सुटणार नाही. आणि हे कोडं तेव्हाच सुटेल. भागवतामध्ये एक प्रसंग आहे, नऊ नारायण ह्या भागवताचा प्रसार करत होते आणि त्यांची नारद मुनींची त्यांच्याशी भेट झाली. नारद मुनींनी त्यांना विचारलं की ह्या संसाराचं कोडं जर सुटावं असं वाटत असेल तर त्याच्यासाठी कुठले सत्कर्म केले पाहिजेत ते तुम्ही आम्हाला सांगा. तेव्हा नवनारायणांनी सांगितले, सत्कर्म एकच आहे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. जर तुम्हाला आपल्या या संसारातून जर सुटका करून घ्यायची असेल तर फक्त नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. आणि नामस्मरण जर हवे असेल तर तुम्ही सद्गुरूंना शरण जा. म्हणून आपल्याकडे एक म्हण आहे, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. आणि जन्माला आपण कशासाठी आलो तर ज्या भगवंताने आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे त्या भगवंतापर्यंत आपल्याला पोचायचं असेल तर एकच कार्य आहे, ते म्हणजे सद्गुरूंचं नाम. नाना बाबा भेटल्या भेटल्या बोलायचं, बोला देवा, अहो तुम्हीच देव आहात आणि तुम्ही देव आहात याची ओळख जी करून दिली ती नानाबाबांनी करून दिली. आणि अशा नानाबाबांच्या आजच्या या कार्यामध्ये आम्हाला दोन शब्द बोलायला भेटले हे आमचं परमभाग्य आहे. पण बाहेरून आलेले आमचे स्पेशल वक्ते आहेत, त्यांना जास्तीत जास्त वेळ मिळावा म्हणून त्यांच्यासाठी आम्ही रजा घेतो आणि त्या पुन्हा एकदा नानाबाबांच्या चरणी नतमस्तक होऊन सेवेला इथेच पूर्ण विराम.
पुंडलिक वरदा.